नवापूर उड्डाणपुलावर धावत्या मालट्रकला आग. चालकाच्या प्रसंगावधानामुळे व अग्निशमन दलाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. आज सकाळी नवापूर शहराबाहेरील उड्डाणपुलावर राष्ट्रीय महामार्गावर महाराष्ट्रातून गुजरातकडे जाणाऱ्या एका धावत्या मालट्रकला भीषण आग लागली. सकाळी 6 ते 6:30च्या सुमारास ही घटना घडली. मालट्रकच्या मागील बाजूस आग लागल्याने परिसरात घबराट पसरली होती. विशेष म्हणजे ही आग लागल्याचे लक्षात येताच चालकाने वेळीच प्रसंगावधान दाखवत गाडी थांबविली. त्यामुळे आगीचा पुढील धोका टळला. यानंतर नवापूर नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दलाच्या जवानांनी आणि नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे आगीवर वेळेत नियंत्रण मिळविता आले. चालकाच्या प्रसंगावधानामुळे आणि अग्निशमन दलाच्या जलद कारवाईमुळे एक मोठा अनर्थ टळला असून कोणतीही मोठी हानी झाली नाही. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
किधर से किधर जा रहे थे?
बुरहानपुर से वापी.
वापी. क्या ट्रक में कुछ भरा था?
खाली.
खाली था. क्या नाम है आपका?
तम्मू खान.
तम्मू खान. आप रहने का कहाँ?
बुरहानपुर.
बुरहानपुर.